जर मी अमेरिकन असतो तर केवळ तीन दिवसात पाकिस्तानच्या तुरुंगातून सुटलो असतो. हे शब्द आहेत भारतीय गुप्तहेराचे, ब्लॅक टायगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रवींद्र कौशिक यांचे. स्वतःचा धर्म, देश असं सगळं काही विसरून ते पाकिस्तानात गुप्तहेर म्हणून राहत होते. पकडले गेले. पुढे अठरा वर्ष पाकिस्तानच्या तुरुंगात त्यांच्यावर अमानुष अत्याचार झाले.
पण देशाप्रती निष्ठा त्यांनी कायम राखली. कुणाला माहितीच नसणाऱ्या या बलिदानाविषयी आज आपण बोलूयात.
एकोणीसशे बावन्न साली राजस्थानमधल्या श्री गंगानगर गावात रवींद्र कौशिक यांचा जन्म झाला. एका मध्यमवर्गीय घरात वाढलेला हा मुलगा
साधा, सरळ पण हुशार.
लहानपणापासूनच त्याला अभिनयाची आवड होती. त्यामुळे शाळेत आणि कॉलेजमध्ये सुद्धा त्यांनी रंगभूमी गाजवली होती. सामाजिक, ऐतिहासिक, देशभक्तीपर नाटकातील भूमिका ते साकारत.
आवाज भारदस्त होता, डोळ्यामध्ये आत्मविश्वास
आणि अभिनयात जिवंतपणा होता. एकेका भूमिकेत ते जान ओतत.
याच काळात लखनौमध्ये एका नाट्य संमेलनात भारताच्या गुप्तहेर संस्थेच्या म्हणजेच रॉच्या काही अधिकाऱ्यांनी त्याचा अभिनय पाहिला. तेव्हा रॉला अशाच तरुणाची गरज होती.
जो हुशार, धाडसी असेल आणि स्वतःच्या ओळखीला झुगारून देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची त्याची तयारी असेल.
वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तर, वय फक्त तेवीस. एखाद्या सामान्य तरुणासाठी हे वय असतं करिअर घडवण्याचं, प्रेमात पडण्याचं, स्वप्न पाहण्याचं. पण रवींद्र कौशिक यांनी त्या वयात स्वतःची ओळख, नाव, धर्म, भाषा सगळं मागं टाकलं, फक्त देशासाठी.
पण त्याआधी जवळपास दोन वर्ष त्याचे कठोर प्रशिक्षण झाले.
या ट्रेनिंगमध्ये त्यांनी उर्दू भाषा पूर्णपणे आत्मसात केली. फक्त उर्दू बोलणेच नाही, तर त्या भाषेचा लहेजा, व्याकरण, उच्चार सगळे काही मूळ भाषिकांसारखेच त्यांनी इस्लाम धर्माचा खोल अभ्यास केला.
त्याचबरोबर पाकिस्तानी जीवनशैली, तिथल्या लोकांचे व्यवहार,
खाण्यापिण्याच्या सवयी,
कपड्यांची पद्धत हे सगळं त्यांनी इतकं अंगवळणी पाडलं
की रवींद्र कौशिक नावाचा तरुण कधी अस्तित्वात होता असंही कोणाला वाटणार नाही. ते झाले होते नबी अहमद शकीर.
ते पाकिस्तानचा नागरिक म्हणून त्या देशात शिरले. तिथे त्यांनी कराची युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतले.
आणि काही वर्षात पाकिस्तानच्या लष्करात सुद्धा ते रुजू झाले.
ते तिथे मेजरसुद्धा झाले.
पाकिस्तानी लष्करामध्ये मेजर या महत्त्वाच्या पदावर पोहोचल्यावर रवींद्र कौशिक यांनी खऱ्या अर्थाने आपल्या मिशनची सुरुवात केली. आपल्या अधिकाराचा उपयोग करत त्यांनी पाकिस्तानमधील अनेक संवेदनशील लष्करी कागदपत्रे,
सैनिकी हालचालींची माहिती, गोपनीय ऑपरेशनची योजना, आणि सीमावर्ती भागातल्या तैनातींची माहिती भारतापर्यंत पोहोचवली. हे सगळं करताना त्यांना दररोज त्यांचा जीव धोक्यात घालावा लागत असे.
कारण एक चूक आणि संशय जरी निर्माण झाला तरी मृत्यू अटळ होता. त्यांनी पाठवलेली माहिती भारतासाठी नेहमीच अमूल्य ठरली. इतकी वर्ष त्यांनी नबी अहमद शकील म्हणून भारतासाठी काम केलं, पण कुणालाही किंचितसा संशयसुद्धा आला नाही. पण एकोणीसशे त्र्याऐंशी वर्ष हे मात्र धोक्याचं ठरलं.
भारताकडून पाठवण्यात आलेला एक नवीन गुप्तहेर, जो कौशिक यांच्याशी संपर्क करण्याच्या उद्देशाने त्या देशात पोहोचला होता, तो पाकिस्तानात पकडला गेला.
त्याला इतकं टॉर्चर केलं की त्याने रवींद्र कौशिक याची खरी ओळख त्यांना सांगितली आणि त्या क्षणी पाकिस्तानच्या I S आयने
रवींद्र कौशिक यांना अटक केली. त्यानंतर त्यांच्यावर असे मानसिक आणि शारीरिक अमानुष अत्याचार करण्यात आले.
अखेर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पाकिस्तानच्या न्यायालयाने
त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली.
पण भारतीय गुप्तहेर म्हणून त्याच्यावर होणारे अत्याचार कधीच थांबले नाहीत. त्यांनी तुरुंगातून आपल्या कुटुंबाला अनेक पत्र लिहिली. ते त्यांच्या सहकार्याच्या मदतीने भारतात ती पोहोचली सुद्धा.
या पत्रात त्यांनी आपली व्यथा मांडली.
एका पत्रात त्यांनी लिहिलं की,
जर मी अमेरिकन असतो तर तीन दिवसात सुटलो असतो.
त्या दरम्यान त्यांच्या कुटुंबाने केंद्र सरकारकडे अनेक वेळा अर्ज केले, पण त्यांच्या एकाही विनंतीला प्रतिसाद मिळाला नाही. कौशिक यांनी पुढे लिहिले,
मी आयुष्यभर देशासाठी जीव धोक्यात घालून काम केले आणि हेच माझे बक्षीस आहे का?
इकडे त्यांचे आईवडील सरकारी दरबारी चपला झिजवून दमले, पण काहीच झाले नाही. त्यांच्या वडिलांनी आपल्या मुलाच्या परतीकडे वाट पाहून शेवटी प्राण सोडले.
आणि आई अमलादेवी यांनी पण शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मुलाला न्याय मिळावा म्हणून प्रयत्न केले.
अठरा वर्षाहून अधिक काळ रवींद्र कौशिक यांनी पाकिस्तानात वेगवेगळ्या तुरुंगांमध्ये अमानुष छळ सहन केला. या दीर्घ कारावासात त्यांना क्षयरोग झाला, हृदयविकाराचा झटका आला, पण त्यांना कोणतेच औषध उपचार मिळाले नाहीत. शेवटी एकवीस नोव्हेंबर दोन हजार एक रोजी मुलतान तुरुंगात त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह त्याच तुरुंगात पुरण्यात आला.
ब्लॅक टायगर म्हणून ओळखले गेलेले रवींद्र कौशिक.
काळ कदाचित केव्हा तरी त्यांचे ऋण मान्य करेल.